नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 14 ऑक्टोबर 2025. तर आज आपण आलो मित्रांनो धुळे मीना म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो आणि या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात कुरेशी लोकांच्या, आग्र्याचे व्यापारी आहेत ते. तर कोणाला जर या ठिकाणी गाई आपल्या म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. आज यांच्याकडे मित्रांनो 7-8 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेठ नमस्ते.
नमस्ते जी.
कितने लाए थे आज?
भैंसे आई थी 8, 2 बिक गई, 6 बचे ले अभी।
आठ. अभी छह बचली. कब आई थी अपनी गाड़ी?
सुबह 5 बजे को आई।
अभी मंडी कैसी है अभी?
अभी मंडी यार बाजार वो त्योहार के हिसाब से यार ऐसे ही है, मतलब सही है अभी तो।
हाँ.
बाजार नरम है यार थोड़ा भी, भैंस भी हिसाब से मिल रही है अभी।
अभी थोड़ा नरम है ऐसा है. बराबर. कल रात को अपनी गाड़ी आई थी, अपने पास अभी छह भैंस उपलब्ध है.
अभी 6 बची है उपलब्ध में, अभी एक सुबह को डिलीवरी हो गई और गाभन थी, 2 गाड़ी में जन गई।
बराबर. हाँ. बराबर. अभी कितने अपने पास? छह भैंस है.
6 भैंसे हैं अभी फिलहाल।
गाभन कितने थे हमारे पास अभी?
गाभन एक है, 5 जनी हुई है।
पाँच जने हुए. आप गाभन की क्या गारंटी देते हो?
गाभन की आंग की गारंटी रहती है, आंचल की गारंटी रहती है।
बराबर. और जनेल की?
जनेल की जो तो देखो चीक की वो रहती तो चीक की तो बादशाह कोई रहती नहीं, आंचल चेक करके लेके जाओ और सबकी जवाबदारी रहेंगी करके अब।
और चेक करके देते यहाँ पे. बराबर. आंचल चेक करके. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारी असतो. जर शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकतात आपण या ठिकाणी. तर अपने हाथ में जो भैंस है उसकी कीमत क्या है अभी?
इसकी देखो कीमत तो बोलने की 1.20 है और लेने के इसके 95,000 रुपये।
हाँ, 1,20,000. 95,000. जो अपने पास कीमत होती है ओरिजिनल कीमत होती है, ऐसा नहीं कि 1.5 लाख 2 लाख बोलने के और कम आने का.
ओरिजिनल कीमत रहती है अपने पास। नहीं नहीं नहीं, जो अपन उसमें वीडियो में कीमत बोल रहे हैं वही सामने कीमत बोलेंगे और
बराबर. 1,20,000 बोलने का है, 95,000 में हो जाएगा.
लेने का।
बराबर.
और अपनी जो तो सबों से 5,000 10,000 रुपये कम मिलेंगी।
हाँ, जनेल है का अभी है?
ये जनी हुई अभी दूसरा दिन हुआ चीक में चीक।
दूसरा दिन. चिक में है क्या अभी है? कितना दे रहे दोनों टाइम का?
अभी देखो मेरे पास दे रही है अभी 10 लीटर चालू है इसकी, 5-5 चालू है।
पाच पाच दे रहे दोनों टाइम का.
इधर निकाल के दिखा देता, 2 टाइम 4 टाइम, तुम बोलोगे कभी भी पेल लेने का भी।
बराबर. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता, ही आता जनलेली 2 दिवस झालेली चिकावर आहे. आता हिला 2च दिवस झालेले आणि 5-5 देते दोघा टाइमला. 95,000 में फाइनल हो जाएंगे.
हाँ
और चैनल के माध्यम से कोई कस्टमर आए तो
वो सामने आएंगे तो फिर 1000 2000 की कोई बात नहीं है।
मान ठेवेंगे दिवाळी ऑफर के लिए.
दिवाली ऑफर के लिए
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ही 95,000 पर्यंत आपल्याला द्यायची. चॅनलच्या माध्यमातून आले तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. अपनी हर दिन 24 घंटा यहाँ पे दावन होती है, कभी भी आए तो कभी भी मिल जाएंगे.
24 कलाक अपने पास माल रहता। कभी भी सादा दिन में भी आओ, बाजार के दिन भी आओ, कभी भी आओ, अपने पास माल 24 घंटे मिलता।
हाँ, नमस्कार. बरोबर. कितने जापे में अभी?
अभी ये तीसरा जापा है
तिसरा जापे में अभी. बरोबर. तर मित्रांनो, आता तुम्ही दुसऱ्या म्हशी पण दाखवतो, दिखावतो दुसरी बी दिखाव. क्वालिटी पहा मित्रांनो म्हशी, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो.
हाकिम जाफर गोली वाली।
आणि ज्या या म्हशी तर मित्रांनो रिजनेबल किमतीमध्ये आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण शेडमध्ये म्हशी बांधलेल्या आहेत. प्रॉपर दावण आहे. कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी म्हशी पाहायला भेटेल. आता ही दुसरी म्हैस आहे, ही पण तुम्हाला दाखवतो चॅनलच्या माध्यमातून.
अपने पास जाफर भी मिलती, मुर्रा भी मिलती, मुर्रा भी मिलती अपने।
हे पहा, जापर भी मिलती है और मुर्रा भी मिलती है. अभी कितने जापे में अभी?
ये तीसरा जापा है अभी,
तीसरा में. क्या देने लेने का कितना होगा इसका फाइनल?
इसके 1,10,000 रुपये।
1,10,000 फाइनल, कम ज्यादा हो जाएंगे.
कम ज़्यादा हो जाएंगे, पर सामने कस्टमर आ जाएगा, बोलने का है ये
खाली बोलने का कीमत होती है, किसान अपने दावन पे आए तो यहाँ पे 100% व्यवहार हो जाता है.
कम ज़्यादा हो जाएगा वो तो.
तीसरे जापे में अभी है.
तीसरे जापे में अभी 11 लीटर दूध चालू है इसको, 4 दिन, हाँ 5.5 5 और 4 दिन की जनी हुई है अभी.
दोनों टाइम का साडेपाच 4 दिन की जणी हुई. तर मित्रांनो, 4 दिवस झालेले जनायला, साडेपाच साडेपाच दिवस राहील दोघा टाइमला. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर रात्री त्यांची गाडी आली होती. ज्या आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या रिजनेबल किमती मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 90-95 लाखाच्या वरती अशा म्हशी भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशीची क्वालिटी वगैरे चांगली. तिसरे जापे में सेट अभी?
तीसरा जापा है, तीसरा जापा.
बरोबर, दिखाओ दुसरी अभी. हे पहा, दोघा टाइमला साडेपाच साडेपाच म्हणजे 10 एक दिल ती. तुम्हाला एक एक म्हैस मी सोडून दाखवणार आहे मित्रांनो. हे पहा आता ही पण
ये देखो चीख की भैंस है, ये भी दूसरा दिन हुआ इसको, ये 12 लीटर हुए, 12.
बडे माप के 12 है दोनों टाइम का. हे पहा मित्रांनो,
अभी चीख है इसको, दूसरा दिन हुआ जने हुए ये.
कितना दे रहे अभी चिक?
अभी दे रही 5-5 अभी
पाँच पाँच दे रही है, पण दोनों टाइम का देंगे ती छः छः
दोनों टाइम का. अरे और देंगी 12 लीटर, ये जग्गा पकड़ लेंगी ना, 12 लीटर देंगी, 6-6 लीटर टाइम.
12 देंगे अभी. बरोबर. तो सेठ इसकी ऑफर क्या है अभी?
इसकी कीमत है 1.15,
1,15,000, इसमें भी हो जाएंगे व्यवहार में.
हो जाएगा सामने आमना.
कितने जापे में अभी है?
ये दूसरा जापा है,
दुसरे जापे में अभी. बरोबर मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे. दोघा टाइमला आता ही 5-5 दिवस राहिली चिकमध्ये आता ही सध्या. तर जनल्यामध्ये अजून 1-2 दिवसामध्ये जरा ते दूध वगैरे वाढेल आलं. तर मित्रांनो, यांच्याकडे ज्या म्हशी राहतात हे 5-5 लिटरवाले राहतात, ते आपल्याला सांगता ये 15-14, पण 5-5 देईल 100% आपल्याला. ही पाहते, ही बी चांगल्या मोठ्या मापाच्या म्हशी येतात, एकदम चांगला व्यवहार यांचा बी. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव पण येतात, पावते वगैरे बनवून देतात आपण, रिजनेबल किमती असते.
इसकी सुबह में डिलीवरी हुई इसकी,
सुबह हुई इसवाली, बरोबर, ताजी जनेल अभी, बरोबर.
ताजी जनी है, पहला चीक निकाल दिया है.
तो अंदाज कितना देंगे अभी? अंदाज कितना देंगे दूध?
ये कम से कम 10 लीटर तो देंगे नॉर्मल, नॉर्मल 10 लीटर आराम से देंगे, 5-5.
5-5 देंगे आराम से, बराबर. कोई ताजा जनेली. कितने जापे में सेठ अभी?
ये अभी तीसरा जापा है,
तीसरे जापे में अभी, बरोबर.
पाड़ी नीचे इसकी.
पाड़ी नीचे अभी, बरोबर. ये वाली ये गाभन है अभी, बरोबर.
ये गाँव बने हुए ये
ये कितना दिन लेंगे सेठ अभी?
8 दिन ले जाएंगे अभी.
8 दिन लेंगे आराम से, और भरेंगे और भरेंगे वो, बरोबर.
ये देखो पूरी भर लेंगे ये ऐसे.
क्या कीमत है इसकी वाले भी देने का?
इसकी कीमत भी 1.10
1,10,000 कीमत है, बोलने का है, ऑफर में चैनल के माध्यम से.
बोलने का 1.10 है, फिर ग्राहक आ जाएंगे, दिवाली का ऑफर है, कम ज्यादा हो जाएंगे सामने.
हाँ, 100% हो जाएगा, कम होता तो, बरोबर. तर मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
ये बिक गई है, इसका चीक निकाल दिया है.
ये बिक गई अभी, कितने में दिया है अभी ये?
ये दिया 90,000 का.
कहाँ पे गई अभी ये?
ये गई अपने जलगांव को,
जलगाव को गई. 90,000 में व्यवहार है उसका वाला भी, बरोबर बरोबर.
90 है उसका बयान निकाल दिया, सब कुछ कर दिया, पैसे आ गए.
बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत आणि 2.5 दिवस पण यांची घरी दावण, हर दिन 24 घंटा अपनी यहाँ पे दावण होती है. अपने पास जाफरा भी भैंस भी मिलती है और मुर्रा भी मिल जाएंगे.
जाफरा भैंस भी मिलती अपने पास, मुर्रा भैंस भी मिलती, गिर गाय भी बेचते अपन, सब तरह का माल मिलता अपने पास.
हाँ, बराबर,
मगर वैसा 2 नंबर वाला माल नहीं मिलता अपने पास, 1 नंबर का माल मिलता, गारंटी का.
एक नंबर का गारंटी का माल मिलता है,
घर जाके आराम से दूध निकालो, और पाँव भी उठा दे तो इधर बांध देने का, पैसे लेके जाने का.
बराबर. तो सेठ अपना नाम और मोबाइल नंबर बोलो.
मेरा नाम है फुरकान कुरैशी, मेरा नंबर है 9193622859.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपण यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन खात्रीशीर म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजारच्या दिवशी नाही पण आले मित्रांनो, बाजार मंगळवारी असो, आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून कधी पण आले तर यांच्या दावणीला या ठिकाणी 10-15 म्हशी बांधलेल्या असतात. जाफराबादी म्हैस पाहिजे असेल तुम्हाला, मुर्रा पाहिजे असेल तर मुर्रा पण भेटेल, जाफराबादी पाहिजे असेल तर जाफराबादी पण भेटेल. जर मित्रांनो गाभण म्हैस असेल तर अंगाची सडाची बोली असते आणि जनेल म्हैस या ठिकाणी तुम्हाला चेक करून देतात. लाईव्ह मिल्किंग या ठिकाणी व्यवहार होतो आणि व्यवहार चांगला आहे. बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला यांच्याकडे 90,000पासून तर लाखाच्या वरती म्हशी भेटेल. व्यवहार चांगला आहे, अतिशय सुंदर व्यवहार आहे. आणि यांचे आपण चॅनलच्या माध्यमातून भरपूर शेतकरी बांधव यांनी लुपिन फाउंडेशनचा मागितलं, आता आले होते मागे, यांनी पण तिथं 20-25 गाय आपले 20-25 म्हशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या होत्या. आणि प्रॉपर शेड असते, हे पाहू शकता आपण या ठिकाणी शेड यांचं आलं, हे प्रॉपर शेड असतात. आणि शेडमधून ज्या म्हशी विक्री झाल्यात या ठिकाणी गाड्या वगैरे भरतात मित्रांनो. हे पहा, हे धक्क्यावर गाड्या वगैरे या ठिकाणी लोडिंग होतात. आणि चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो तर बरेच शेतकरी बांधव काय करतात, आडे दिवस पण येतात, आडे दिवस पण व्यवहार करतात. आणि मित्रांनो हा बाजार मीना म्हैस बाजार तीन प्रकारचे बाजार असतात. एक शेतकऱ्यांचा बाजार असो, लागण म्हैस बाजार असो, एक मीना म्हैस आणि एक व्यापाऱ्यांचा बाजार असतो. त्या ठिकाणी स्पेशल व्यापारीच असतात. तर या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट होत्या की आम्हाला कमी किमतीवाल्या म्हशी दाखवा, कारण बाजारामध्ये आता <laughs> बरेच तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल तर 2.5 लाख 3 लाख काही सांगतात मित्रांनो. पण या जरा कमी टक्केवारी म्हणजे कमी किमतीच्या म्हशी आहेत आणि थोडं दूध पण कमी मित्रांनो, 5-5 देणार दोघा टाईमला 10 देतील किंवा 4-4 8 पण देतील मित्रांनो, सांगता येत नाही. कारण यांच्या म्हशी ह्या कमी दुधाच्या असतात पण किमती बी कमी असतात मित्रांनो. म्हणजे जसं दुधाची कॅपॅसिटी असते मित्रांनो तशाच किमती पण असतात, पण चांगल्या म्हशी आहेत आणि गरीब म्हशी आहेत एकदम. तर या मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून नक्की या या ठिकाणी. आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो, मलाही फोन करा तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान जय किसान.